सध्या सगळीकडेच ब्लॅकबॉक्स टेक्नॉलॉजीची चर्चा आहे. काय आहे ही टेक्नॉलॉजी? चला, या व्हिडिओमधून जाणून घेऊया. या यंत्राचं नाव जरी ब्लॅक असलं तरी त्याचा रंग गडद नारंगी म्हणजेच ब्राईट ऑरेंज असतो. हे यंत्र विमानाच्या शेवटच्या भागात बसवलेलं असतं. अपघातानंतर पडलेल्या ढिगाऱ्यात, झाडाझुडपात किंवा मातीत सुद्धा हे यंत्र सहज दिसून यावं म्हणून याचा रंग हा ऑरेंज असतो. हे यंत्र म्हणजेच विमान अपघातातील महत्त्वाचा पुरावा मानला जातो. हे यंत्र कसं काम करतं? ब्लॅक बॉक्समध्ये दोन स्वतंत्र उपकरणे असतात, जी विमानाची खडानखडा माहिती साठवतात. त्यातील पहिलं यंत्र म्हणजे CVR cockpit voice recorder. हे उपकरण विमानातील सर्व व्हॉइस रेकॉर्ड करण्याचं काम करतं. त्यामुळे अपघाताच्या वेळी पायलट यांचं कंट्रोल टॉवरशी काही बोलणं झालं होतं का किंवा अपघातापूर्वी त्यांनी काही इशारा दिला होता का, याची माहिती मिळते आणि त्यावरून नेमका अपघात कशामुळे झाला याचा अंदाज बांधता येतो. या यंत्रातील दुसरं उपकरण म्हणजे FDR, flight data recorder. हे उपकरण विमानातील सगळा तांत्रिक डेटा स्टोअर करण्याचं काम करतं. म्हणजे विमान किती उंचीवर होते, त्याचा वेग किती होता, इंधन किती शिल्लक होते आणि लँडिंगच्या वेळी विमानाची स्थिती काय होती याची सेकंदा सेकंदाची नोंद यात असते. सुमारे 80 पेक्षा जास्त तांत्रिक बाबींचा डेटा यात सुरक्षित राहतो. या डेटाच्या आधारे अपघाताचं कारण स्पष्ट होऊ शकतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढा मोठा स्फोट होऊनही हे उपकरण सुरक्षित असेल का? नक्कीच असेल, कारण हे यंत्र पोलाद आणि टायटॅनियमपासून बनवलेले असतं. त्यामुळे 1100 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानात ते एक तास जरी जळत राहिलं तरी त्याचा डेटा सुरक्षित असतो. समजा विमान पाण्यात क्रॅश झालं तरी हे यंत्र अल्ट्रासॉनिक सिग्नल सोडतं, ज्याच्या मदतीने या यंत्राचा शोध घेता येतो. त्यामुळे या यंत्राच्या मदतीने आता ajitdadaंच्या विमान अपघाताचं सत्य लवकरच समोर येईल.